सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या गाडीचा अपघात. गाडी लाईटच्या खांबाला धडकली. आयुक्तांच्या डोक्याला दुखापत. मिरज रोडवरील समर्थ ट्रामा हॉस्पिटलमध्ये आयुक्त उपचारासाठी दाखल. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका हद्दीत मोकाट कुत्रे, गाढव आणि मोकाट जनावरे यांच्यामुळे हा अपघात झाला असल्याची प्रत्यक्षदर्शनी नागरिकांनी सांगितले. अशी मोकाट जनावरे महापालिका क्षेत्रात प्रचंड प्रमाणात आहेत. आयुक्तांनी लक्ष देण्यासाठी अनेक संघटनांची मागणी होत आहे. हा तर या अपघातातला आयुक्त शुभम गुप्ता यांना डोक्याला दुखापत झाली आहे. त्यामुळे त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. शुभम गुप्ता यांच्यावर मिरज येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सांगली शहरातील स्फूर्ती चौक येथे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या गाडीच्या समोर अचानक कुत्रे आडवे आले. त्यामुळे त्यांनी तातडीने ब्रेक मारला आणि गाडी दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांची गाडी खांब्याला धडकली. या घटनेत शुभम गुप्ता यांच्या डोक्याला दुखापत झाली. संबंधित घटना घडल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील नागरिक शुभम गुप्ता यांच्या मदतीसाठी धावले. त्यांनी शुभम गुप्ता यांना गाडीतून बाहेर काढले. तसेच अपघातग्रस्त गाडी बाजूला केली. त्या गाडीला रस्त्याच्या कडेला बाजूला लावण्यात आलं आणि शुभम गुप्ता यांना दुखापत झाल्यामुळे त्यांना तातडीने खाजगी दाखल करण्यात आलं.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांचा आज अपघात झाला. तो अपघात एका मोकाट जनावरामुळे झालेला आहे. स्फूर्ती चौक येथे त्यांचा अपघात झाला. आयुक्त साहेब आज खाजगी रुग्णालयात एका रुग्णालयात उपचार घेत असून त्यांना उपचार चालू आहे त्यांचा. आणि त्यांनी जे मोकाट जनावरांचा आडवा आल्यावर गाडी जी डांबावर धडकली आहे, ती मोकाट जनावरे अतिशय महापालिके क्षेत्रात झालेले आहेत. आम्ही वारंवार आरोग्य अधिकाऱ्यांना मोकाट जनावरांबाबत वारंवार सूचना दिल्या आहेत, पण आरोग्य अधिकारी याकडे लक्ष देत नाहीत. याकडे आयुक्त साहेबांनी स्वतः लक्ष देऊन नागरिकांना एक दिलासा द्यावा. ह्या अगोदर स्फूर्ती चौकात बरेच असे अपघात नागरिकांचे झालेले आहेत. लहान मुलांचे सुद्धा या मोकाट जनावरांच्यामुळे झाले आहेत. मोकाट जनावरांचा बंदोबस्त आयुक्त साहेबांनी करावा अशी आमच्या सर्व सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या सर्व नागरिकांच्या वतीने आयुक्त साहेबांना एक सूचना किंवा एक विनंती आहे.